मॅटर सांगता ना, आता तुम्ही 13-14 जेव्हापासून आम्ही आहे तेव्हापासून आपण जर आपण विशेष, एक मिनिट, जर आपण काही विशेष, मी ऑलरेडी सांगितले आहे की जे तुम्ही मॅटर विचारता त्याच्यासाठी मला वाचावं लागेल ना केस पेपर.
पण ठीक आहे सर, तो आरोपी.
तर तुम्हाला काही, तर मला थोडा वेळ द्या, त्याच्यानंतर तुम्ही विचारा तर आम्ही अवश्य सांगणार.
सर, लोकसभेच्या अनुषंगानं नाही तर माझं पोलीस प्रशासनाच्या अनुषंगाने एक प्रश्न आहे. आपले पोलीस ज्यावेळेस समन्स घेऊन जातात इतर ठिकाणी, इतर जिल्ह्यात, इतर गावांना बजावण्यासाठी, त्यावेळेस त्यांना फक्त लाल परिचय म्हणजे लाल बसचंच तिकीट अलाउड आहे. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जग बदलत आहे, फास्ट जनरेशन सुरू झालेलं आहे. अशा परिस्थितीत त्यांना शिवशाही किंवा इतर ट्रॅव्हल्सचं भाडं मिळत नाही आहे. तर त्या संदर्भात पोलीस प्रशासन काही पावलं उचलणार आहे का, जे की तुमचेच कर्मचारी आहेत?
नाही, ठीक आहे, याची आम्ही नोंद करतो. बरेच इश्यू आहे, बरेच इश्यू आमच्या लेवलवर डिसाईड नाही होत, बरेच इश्यू वरिष्ठ पातळीवर डिसाईड होतो. आम्ही हे जे तुम्ही मुद्दा काढले त्याची नोंद घेतो आणि त्याच्या आपण कम्युनिकेट करणार आहोत.
हे राज्य पातळीवरचा इश्यू आहे.
सर, कर्मचारी आपलेच आहेत
मुद्दा बरोबर आहे तुमचा,
नाही, आपण नोंद करतो.
आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळं.
तुमचा मुद्दा आहे ना, कर्मचाऱ्यांची जास्तीत जास्त सोयी.
मुद्दा अगदी बरोबर आहे.
ऍक्च्युली आपल्याकडे इन्व्हेस्टिगेशन फंड असतो, तर इन्व्हेस्टिगेशन फंडमध्ये तातडीची जर काही समजा इथून आम्हाला कुठेतरी कलकत्ताला कोणी आरोपी पडून गेला आणि तातडीने त्याला पकडायचे आहे, तर आपण फ्लाईटने पण पाठवले आहे, असे पण आहे.
सर,
तो इन्व्हेस्टिगेशन फंडमध्ये आपण बिल टाकतो आणि इन्व्हेस्टिगेशन फंडमधून मिळतो. तर जर तातडीची परिस्थितीमध्ये असा काही आहे आम्हाला निदर्शनात आला तर SP साहेबांकडे पॉवर आहे, ते देऊन आणि तातडीने तो केस सॉल्व्ह करता येते. पण जे पॉलिसी डिसिजन आहे, तर पॉलिसी डिसिजनसाठी आम्हाला वरिष्ठ पातळीवर कम्युनिकेट करावं लागेल.
हे प्रेस नोट बनवणारा आरोपींचा सहकारी नसावा हे बघा, कारण आरोपींचे नावं त्याच्यात येत नाहीत. कधीही कुठल्याही आरोपीचं नाव त्याच्यात येत नाही. मोगम येतं, 4 आरोपी पकडले, 3 आरोपी पकडले. खरं तर त्यांची नावं यायला पाहिजेत, जेणेकरून त्यांना एक तर दहशत बसेल आणि लोकांना कळेल की हे आरोपी आहेत.
आणि विशेषतः फरार आरोपी म्हणजे घोषित होतात, त्यांची नावं देत नाहीत, फक्त इतके इतके फरार केले असं सांगतात.
त्याच्यामध्ये दोन
हे कळणार कसं नेमके कोण येतात फरार?
ठीक आहे, तुम्ही नोट करून घ्या ना, यांचे पॉईंट आहे तुम्ही नोट करून
ठीक आहे, हे बरोबर आहे पॉईंट. मी थोडा स्ट्रीमलाईन करतो.
नाही, लोकांमध्ये त्यांना माहित
जालना जिल्ह्यामध्ये.
सर, माहीत व्हायला पाहिजे, जे तुमच्या रेकॉर्डला आहे
अमुक अमुक नावाचं आहे.
ऍक्च्युअली फरार आरोपीच्या तर अवश्य नाव आलं पाहिजे
ते यायला पाहिजे.
आला पाहिजे.
आणि सर्वांना माहिती पाहिजे तुमच्या शेजारी बसलेला आहे तोच फरार आरोपी आहे.
हां, मग त्याच म्हणणं आम्हाला की नाव का नाही येत?
नाही, अंटील अनलेस जुव्हेनाईल नाही आहे आरोपी, जुव्हेनाईल आहे, आरोपीचं नाव देण्यामध्ये काही हरकत नसते.
नाही नाही, ठीक आहे, मान्य आहे मला.
ते मी स्ट्रीमलाईन करतो.
येस.
आम्ही नोंद करून घेऊ.
बरं सर, तुमच्या काळातलंच एक आहे.
ते
जालन्यामध्ये एक पारशीटेकडी नावाचा भाग आहे, जिथं जिल्ह्यातील उद्योजक, व्यावसायिक, सामाजिक संस्था एकत्र येऊन साधारणतः 150 एकरवर सामाजिक उपक्रम जे शासनाच्या ऐवजी हा राबवतात, ही सगळी योजना शासनाची आहे. तिथं मागच्या आठवड्यात 2 वेळा चोऱ्या झाल्या. तिथलचे स्टँड चोरीला गेले, तिथं लोखंड चोरीला गेले. संबंधित यंत्रणा SP साहेबांना येऊन भेटली, निवेदन दिले, अर्ज दिले, पण अजूनही चंदनझिरा पोलीस तिथे पंचनामा करायला गेलेले नाहीत किंवा पाहणी केलेली नाही, असा या सर्वांचा आरोप आहे. मग असं सामाजिक उपक्रमाच्या ठिकाणी जर हे असेल वैयक्तिक नका जाऊ, एक वेळेस तुमची काही अडचण असेल, पण हे शासनाची योजना आहे, शासनाचा निधी आहे, शासनाचा पैसा खर्च होतोय. तिथं जर असं दुर्लक्ष होत असेल तर ते लोकांनी काम करायचं कसं मग?
ठीक आहे, मी यामध्ये जर असं झालेलं नाही आहे तर मी SP साहेबांच्या माध्यमातून मी SP साहेबांना सांगतो, सूचना देतो की आपण चंदन महिला पोलीस स्टेशनला सांगा, जे हे आरोप आहे ते आरोपी जे जे काही सत्यता असेल ते पडताळून कारवाई करा.
मी लगेच लगेच चेक. DYSP. येस.
याच्यामध्ये तक्रार आली नाही आहे. त्यांनी तक्रार केल्यावर ते जागा ज्यांची हक्काची आहे त्यांना पोलीस स्टेशनला येऊन FIR द्यायचा होता, पण तो आतापर्यंत झाला नाही. तरी सुद्धा पेट्रोलिंग तिथे वाढलेली आहे आणि जे आपले संशयित लोक आहेत त्यांच्याकडून पण चौकशी चालू आहे विदाऊट FIR.
Sir, ती जागा आपली शासनाची, कलेक्टर सरांनी ती डेव्हलप केलेली आहे.
FIR
आता मी एक रिक्वेस्ट करतो की आपण बरंच प्रश्न.
ठीक आहे, ते महसूल.